नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर क्रमांक 1, पेपर 1 महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये पूर्णतः जनरल पेपर आपल्याला दिसून येतं. आणि जसं की आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की 7 एप्रिल 2024ला महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आहे. सो त्यासाठी आपण आज मोस्ट एक्सपेक्टेड MCQs discuss करणार आहोत. एक्झामिनेशन त्या दृष्टिकोनातून आपल्याला राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय दिवस यावर सुद्धा आपल्याला प्रश्न दिसून येतात. सो आज संपूर्ण जो आपला हा MCQ class आहे यामध्ये आपण राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय दिवस याविषयी जाणून घेणार आहोत. सो एक्झामिनेशनच्या दृष्टिकोनातून हा अत्यंत महत्त्वपूर्ण टॉपिक आपल्याला दिसून येतं, ज्यातून आपल्याला प्रश्न विचारलेले यापूर्वीही एक्झामिनेशनमध्ये दिसून आलेले आहे. त्यामुळे हा सेशन अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. सोबतच 7 एप्रिल 2024च्या एक्झामिनेशनला आपण टार्गेट करत आहात, तर त्यासाठी कंप्लीट पेपर 1चे 5000+ MCQsची PDF provide केले जाईल. सो ह्या 5000+ MCQ PDF याला बाय करण्याची फीज आहे 699. फक्त 699 रुपयामध्ये आपल्याला 5000+ MCQ series जे आहे ते प्रोव्हाइड केले जाते. बघा, हे ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा आणि आजच या 5000+ MCQ PDFला प्राप्त करा. सो आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये आपण टॉप क्वेश्चन्स जे आहे ते डिस्कस करीत आहोत. सो क्वेश्चन फर्स्ट आहे, आंतरराष्ट्रीय ओझोन दिवस कधी साजरा केला जातो? सो ऑप्शन ए आहे 15 डिसेंबर, ऑप्शन बी आहे 16 सप्टेंबर, ऑप्शन सी आहे 18 सप्टेंबर आणि ऑप्शन डी आहे 14 सप्टेंबर. सो आंतरराष्ट्रीय ओझोन डे, आपण ओझोन डे बघतो 16 सप्टेंबरला सेलिब्रेट करतो. योग्य उत्तर आहे ऑप्शन बी. नेक्स्ट वन आहे क्वेश्चन दुसरा, शिक्षक दिवस कधी साजरा केला जातो? Option A 10 September, option B 1 September, option C 15 September आणि ऑप्शन डी आहे 5 सप्टेंबर. सो आपण शिक्षक दिवस कधी साजरा करतो? सो आपण शिक्षक दिवस साजरा करीत असतो 5 सप्टेंबरला. 5 सप्टेंबर हा आपण बघतो की डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचं जयंती या निमित्ताने आपण 5 सप्टेंबर हा दिवस जो आहे शिक्षक दिवस म्हणून साजरा करीत असतो. सो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी. ऑप्शन 3, हा क्वेश्चन 3 आहे आपला, जागतिक कॅन्सर दिवस कधी साजरा केला जातो? तर ए आहे 2 फेब्रुवारी, ऑप्शन बी आहे 5 फेब्रुवारी, ऑप्शन सी आहे 3 फेब्रुवारी आणि ऑप्शन डी आहे 4 फेब्रुवारी. सो जागतिक कॅन्सर दिवस जे आहे ते आपण सेलिब्रेट करीत असतो 4 फेब्रुवारीला. का बरं? कारण कॅन्सरच्या धोक्याविषयी सर्वसामान्यांना माहिती व्हावे, कॅन्सरचे लक्षणे, बचाव या संबंधित लोकांना एक प्रकारचं जागृत करण्यासाठी आपण 4 फेब्रुवारी हा कॅन्सर दिवस म्हणून सेलिब्रेट करतो. क्वेश्चन 4 आहे, जागतिक पर्यावरण दिन कधी साजरा केला जातो? ऑप्शन ए आहे 4 जून, ऑप्शन बी आहे 2 जून, ऑप्शन सी 5 जून आणि ऑप्शन डी आहे 1 जून. सो जागतिक पर्यावरण दिवस आपण कधी सेलिब्रेट करीत असतो? सो व्हेरी करेक्ट आन्सर आहे 5 जून. 5 जूनला आपण जागतिक पर्यावरण दिवस सेलिब्रेट करतो. का बरं आपण सेलिब्रेट करणार पर्यावरण दिवस? कारण पर्यावरणाचं रक्षण आणि त्यांचं संरक्षणासाठी आपण बघतो की दरवर्षी जे आहे 5 सप्टेंबरला आपण जागतिक पर्यावरण दिवस सेलिब्रेट करीत असतो. या जागतिक पर्यावरण दिवसला सुरुवात जे आहे प्रथमतः 1973 पासून होताना आपल्याला दिसून येते आणि तेव्हापासून आपण दरवर्षी बघतो की 5 जून हा दिवस जागतिक पर्यावरण म्हणजे पर्यावरणाविषयी जाणीव जागृती निर्माण करण्याच्या उद्देशाने जागतिक पर्यावरण दिवस जो आहे तो सेलिब्रेट केला जातो. नेक्स्ट वन क्वेश्चन 5 आहे, जागतिक हवामान दिन कधी साजरा केला जातो? आता यामध्ये आहे ऑप्शन ए 24 मार्च, ऑप्शन बी आहे 23 मार्च, ऑप्शन सी आहे 21 मार्च आणि डी आहे 22 मार्च. सो जागतिक पर्यावरण दिवस आपण सेलिब्रेट करीत असतो 23 जूनला. ठीक आहे. सो जागतिक हवामान दिवसची सुरुवात कधीपासून झालेली आहे असा प्रश्न आला तर 1961 पासून आपण जागतिक हवामान दिनाची सुरुवात होताना पाहतो आणि याची स्थापना म्हणजे निर्मिती जी आहे या संघटनेचं झालं आहे 23 मार्च 1961 मध्ये. तेव्हापासून आपण जागतिक हवामान दिवस हा 23 मार्चला सेलिब्रेट करीत असतो. नेक्स्ट वन आहे क्वेश्चन 6 आहे, जागतिक मातृभाषा दिन आपण कधी सेलिब्रेट करतो? ए आहे 21 फेब्रुवारी, ऑप्शन बी आहे 24 फेब्रुवारी, ऑप्शन सी 22 फेब्रुवारी आणि ऑप्शन डी 23 फेब्रुवारी. सो जागतिक मातृभाषा दिन आपण कधी सेलिब्रेट करीत असतो? सो आपण बघतो की 21 फेब्रुवारी हा दिवस आपण जागतिक मातृभाषा दिवस म्हणून सेलिब्रेट करतो. का बरं? कारण विविध भाषा आणि सांस्कृतिक विविधता म्हणजे बहु भाषिक वाद जो आहे त्याला प्रोत्साहन देण्यासाठी, त्याविषयी जागृती करण्यासाठी आपण इंटरनॅशनल मदर लँग्वेज डे जे आहे ते आपण सेलिब्रेट करीत असतो. कधी? तर 21 फेब्रुवारी. नेक्स्ट वन आहे क्वेश्चन 7, राष्ट्रीय क्रीडा दिवस आपण कधी साजरा करतो? ऑप्शन ए आहे 29 ऑगस्ट, ऑप्शन बी आहे 26 ऑगस्ट, ऑप्शन सी 27 ऑगस्ट आणि ऑप्शन डी आहे 28 ऑगस्ट. सो राष्ट्रीय क्रीडा दिवस आपण कधी सेलिब्रेट करीत असतो? तर 29 ऑगस्टला आपण राष्ट्रीय क्रीडा दिवस जे आहे ते सेलिब्रेट करतो. सो आपण बघतो की महान हॉकीपटू होते मेजर ध्यानचंद यांचा वाढदिवसाचा दिवस आहे 29 ऑगस्ट आणि 29 ऑगस्टला आपण राष्ट्रीय क्रीडा दिन सेलिब्रेट करतो. क्वेश्चन 8 आहे, राष्ट्रीय विज्ञान दिवस आपण कधी साजरा करतो? सो राष्ट्रीय विज्ञान दिवस option A 27 February, option B 28 February, option C 26 February आणि ऑप्शन डी आहे 29 फेब्रुवारी. सो राष्ट्रीय विज्ञान दिवस आपण सेलिब्रेट करीत असतो 28 फेब्रुवारीला. ठीक आहे. सो 28 फेब्रुवारी आपण बघतो की रमण, चंद्रशेखर व्यंकट रमण यांनी जे आहे यांचं जे कार्य आहे यांना मध्यनजर ठेवून आपण 28 फेब्रुवारी 1928 पासून जे आहे यांना नोबेल पारितोषिक सुद्धा मिळालेलं आपल्याला दिसून येतं. तर यानंतर 28 फेब्रुवारी पासून आपण काय करतो, राष्ट्रीय विज्ञान दिवस हा सेलिब्रेट करीत असतो. नॅशनल सायन्स डे याला म्हणतात. क्वेश्चन 9 आहे, जागतिक आरोग्य दिन कधी साजरा केला जातो? Option A 10 April, option B आहे 8 एप्रिल, ऑप्शन सी आहे 7 एप्रिल आणि ऑप्शन डी आहे 9 एप्रिल. सो जागतिक आरोग्य दिन वर्ल्ड हेल्थ डे याला म्हणतात. सो वर्ल्ड हेल्थ डे आपण सेलिब्रेट करीत असतो 7 एप्रिलला. कधी सेलिब्रेट करतो? 7 एप्रिलला आपण जागतिक आरोग्य दिन सेलिब्रेट करीत असतो. जेणेकरून बघा 1948 पासून जागतिक आरोग्य संघटनेने जे आहे आरोग्य दिन म्हणजे पहिल्यांदा सेलिब्रेट केलेला. ठीक. सो अशा प्रकारे 7 एप्रिल. नेक्स्ट आहे क्वेश्चन 10, जागतिक पृथ्वी दिन कधी सेलिब्रेट केला जातो किंवा कधी साजरा केला जातो? ऑप्शन ए आहे 21 एप्रिल, ऑप्शन बी आहे 24 एप्रिल, ऑप्शन सी आहे 22 एप्रिल आणि ऑप्शन डी आहे आपला 23 एप्रिल. सो जागतिक पृथ्वी दिवस आपण कधी सेलिब्रेट करीत असतो? सो आपण 22 एप्रिलला जागतिक पृथ्वी दिवस, वर्ल्ड अर्थ डे याला म्हणतो आपण. सो 22 एप्रिलला सेलिब्रेट करतो. तर याचा एक उद्देश काय आहे, तर जगभरातील पर्यावरण रक्षण या उद्देशाला समोर ठेवून जागतिक पृथ्वी दिवस 22 एप्रिलला 1970 पासून याला सुरुवात झालेली आहे. नेक्स्ट वन आहे क्वेश्चन 11, जागतिक जलदिन कधी साजरा केला जातो? Option A 23 March, option B 22 March, option C 25 March आणि ऑप्शन डी आहे आपला 24 मार्च. सो जागतिक जलदिन आपण कधी सेलिब्रेट करीत असतो? तर 22 मार्चला आपण जागतिक जल दिन सेलिब्रेट करतो. वर्ल्ड वॉटर डे आपण सेलिब्रेट करीत असतो. ओके, सो योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी. नेक्स्ट वन आहे क्वेश्चन 12, राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिन कधी सेलिब्रेट केला जातो? तर ऑप्शन ए आहे 14 डिसेंबर, ऑप्शन बी आहे 11 डिसेंबर, ऑप्शन सी आहे 12 डिसेंबर आणि ऑप्शन डी आहे आपला 13 डिसेंबर. सो राष्ट्रीय ऊर्जा दिवस जे आहे ते आपण 14 डिसेंबरला सेलिब्रेट करतो. सो ऑप्शन ए आपलं योग्य उत्तर आहे 14 डिसेंबर. ओके, सो यामध्ये आपण बघतो की ऊर्जा कार्यक्षमता आणि ऊर्जा कार्यक्षमतेच्या संवर्धनासाठी हा दिवस जो आहे तो सेलिब्रेट केला जातो. नेक्स्ट क्वेश्चन 13 आहे, आंतरराष्ट्रीय योग दिन कधी साजरा केला जातो?
Option A 25 June, option B 22 June, option C 21 जून आणि ऑप्शन डी आहे आपला 23 जून. सो 21 जून जे आहे आंतरराष्ट्रीय योग दिवस आपण काय करीत असतो, सेलिब्रेट करीत असतो. आता याला सुरुवात कधी झाली तर लक्षात घ्या, 27 सप्टेंबर 2014 ला संयुक्त राष्ट्र महासभेमध्ये आपण बघतो की 21 जून 2015 हा दिवस जो आहे प्रथमतः योग दिवस म्हणून काय करण्यात आला, Yoga international yoga day celebrate करण्यात आलेला आपल्याला दिसून येतं. कधी? 2015 मध्ये. नेक्स्ट आहे क्वेश्चन 14, आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवस कोणत्या दिवशी आपण साजरा करतो? ऑप्शन ए 10 डिसेंबर, ऑप्शन बी 30 जानेवारी, ऑप्शन सी आहे 2 ऑक्टोबर आणि डी आहे 23 March. So in non violent day जे आहे आपण सेलिब्रेट करत असतो 2 ऑक्टोबरला. ठीक आहे, कारण 2 ऑक्टोबर मध्ये आपण काय बघतो की महात्मा गांधीजींचा जन्मदिवस असतो है ना, आणि हे अहिंसेचे समर्थक आपल्याला दिसून येते. यातूनच आपण 2 ऑक्टोबर हा दिवस अहिंसा दिवस म्हणून सेलिब्रेट करतो. 15 क्रमांकाचा प्रश्न आहे, राष्ट्रीय मतदार दिन डॅश या रोजी साजरा केला जातो. ए आहे 15 जानेवारी, बी आहे 25 जानेवारी, सी आहे 15 फेब्रुवारी आणि डी आहे 25 फेब्रुवारी. सो आपण बघतो की आंतरराष्ट्रीय मतदार नॅशनल वोटर डे आपण सेलिब्रेट करीत असतो 25 जानेवारीला. कधी सेलिब्रेट करतो? 25 जानेवारीला आपण सेलिब्रेट करीत असतो. सो नेक्स्ट वन 16 क्रमांकाचा प्रश्न आहे, भारतात राष्ट्रीय युवा दिन कधी साजरा केला जातो? सो ए आहे 12 जुलै, बी आहे 15 डिसेंबर, सी आहे 12 जानेवारी आणि डी आहे 12 नोव्हेंबर. सो भारतात राष्ट्रीय युवा दिन आपण सेलिब्रेट करीत असतो 12 जानेवारीला, कारण 12 जानेवारीला स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस आहे, 12 जानेवारी 1863. ओके, चला सो 17 क्रमांकाचा प्रश्न बघा, आंतरराष्ट्रीय श्रम दिवस कधी साजरा केला जातो? ऑप्शन ए 1 मे, ऑप्शन बी आहे 4 मे, ऑप्शन सी आहे 3 मे आणि डी आहे 31 मे. ठीक आहे, सो आपण आंतरराष्ट्रीय कामगार दिवस सेलिब्रेट करीत असतो 1 मेला आणि आंतरराष्ट्रीय कामगार दिवसाला सुरुवात झालेली आहे 1886. ठीक आहे, नेक्स्ट वन आहे 18 क्रमांकाचा प्रश्न, भारतात कोणत्या दिवशी राष्ट्रीय शेतकरी दिवस म्हणजे किसान दिवस आपण साजरा करीत असतो? सो यामध्ये ऑप्शन ए आहे 20 डिसेंबर, ऑप्शन बी 21 डिसेंबर, ऑप्शन सी 22 डिसेंबर आणि ऑप्शन डी आहे 23 डिसेंबर. सो किसान डे आपण बघतो की आपण कधी सेलिब्रेट करतो? 23 आपण डिसेंबर बघतो. का बरं 23 डिसेंबरच असेल तर लक्षात घ्या, हा दिवस जो आहे माजी पंतप्रधान चौधरी चरण सिंग यांचा जयंती निमित्त आपण जे आहे 23 डिसेंबर हा जे आहे, कारण बघा शेतकरी नेते होते आणि 23 डिसेंबर 1978 रोजी त्यांनी किसान ट्रस्टची स्थापना केलेली आहे ना, यातूनच 23 सप्टेंबर हा शेतकरी दिवस किसान दिवस म्हणून आपण काय करतो, सेलिब्रेट करतो. नेक्स्ट वन आहे 19 क्रमांकाचा प्रश्न, <clears throat> भारताचा राष्ट्रीय महिला दिन कधी साजरा करीत असतो आपण? 10 फेब्रुवारी, बी आहे 11 फेब्रुवारी, सी आहे 12 फेब्रुवारी आणि डी आहे 13 फेब्रुवारी. सो भारतात नॅशनल वुमन्स डे आपण 13 फेब्रुवारीला सेलिब्रेट करीत असतो, है ना. सो योग्य उत्तर आहे 13 फेब्रुवारी. नेक्स्ट वन आहे 20 क्रमांकाचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय महिला दिवस आपण कधी सेलिब्रेट करतो? बघा राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय फरक आहे म्हटलं, ठीक आहे, म्हणून लक्षात घ्या हा 20 क्रमांकाचा प्रश्न आहे की 13 फेब्रुवारी हा राष्ट्रीय महिला दिन आपण बघतो. बघा इथे थोडा लक्ष द्या, राष्ट्रीय महिला दिन 13 फेब्रुवारी, कारण सरोजिनी नायडू यांचा जन्मदिवस आहे. सो तो दिवस आपण राष्ट्रीय महिला दिन सेलिब्रेट करणार. आणि आंतरराष्ट्रीय महिला दिवस ऑप्शन ए आहे 8 मार्च, ऑप्शन बी आहे 2 मार्च, ऑप्शन सी आहे 17 मार्च आणि डी आहे 20 मार्च. सो आपण बघतो की आंतरराष्ट्रीय महिला दिवस आताच रिसेंटली आपण 8 मार्चला सेलिब्रेट आहे ना. सो 8 मार्च हा काय आहे, आंतरराष्ट्रीय महिला दिवस म्हणून आपण सेलिब्रेट करीत असतो. सो अशा पद्धतीने टॉप 20 क्वेश्चन्स आपण डिस्कस केलेला आहे आणि एक्झामिनेशनच्या दृष्टिकोनातून हे अत्यंत महत्त्वपूर्ण आपल्याला MCQ प्रश्न दिसून येतात. अशाच प्रकारे सेशनला बघत राहा, सेशनला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.